मित्रांनो, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे सर्व भरतीचे अपडेट प्रथमतः पाहायला भेटतील. आज राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेमध्ये जवळपास एकशे आठ जागांसाठी भरती निघालेली आहे. ही भरती पूर्णपणे दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी आहे. ज्यांचे पण एज्युकेशन दहावी उत्तीर्ण झालेले विद्या विद्यार्थी आहेत, ते सर्व या भरतीसाठी अर्ज करू शकतात. पदाचे नाव आहे ऑफिस असिस्टंट ग्रुप सी. पदसंख्या एकशे आठ एकूण. शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण. वयाचे अट आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय हे अठरा ते तीस वर्ष पूर्ण आवश्यक आहे व एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आवश्यक भेटेल व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आवश्यक आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी नाबार्ड, ज्या ठिकाणी नाबार्डची संस्था कार्यरत आहे त्या कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सर्व प्रोसिजर करायची आहे. त्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही जनरल ओ बी सीसाठी चारशे पन्नास रुपये आहे. S C, S T, P W D, ex सर्व्हिसमॅनसाठी पन्नास रुपये एक्झाम फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही आहे. हो ना. ऑनलाईनची परीक्षा ही सहजतः नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहे. एकवीस नोव्हेंबरच्या आसपास कधी पण होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली ड्राईव्ह गुगल लिंक आहे. या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी पूर्णपणे माहिती व नियमाटी वागू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला I B P S online dot I B P S dot in N A B A R D S C A चोवीस या वेबसाईटला जायचं आहे व तुम्हाला प्रथमतः तुमचं लॉग इन I D create करायचं आहे व अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला सविस्तर पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे. फोटो साईन अपलोड केल्यानंतर तुमचे पूर्ण एक्झाम फी पूर्ण पेमेंट करायचे आहे व त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचं. ही सर्व प्रोसिजर आहे. अधिकृत वेबसाईट ही नाबार्ड याने बोर्ड या dot G O dot in या वेबसाईट गेल्यानंतर नाबार्डविषयी तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल. ही एक ग्रामीण भागातील जे पण विकास कामे आहे ही करण्यासाठी ही एक संस्था आहे व ही सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरमध्ये काम करते. जे पण रस्ते आहेत त्याच्यासाठी हे वित्तीय स सेवा पुरवते व नाबार्ड ही एक खूपच चांगल्या प्रकारचे ज सरासरी या पोस्टसाठी तुम्हाला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार एवढी सॅलरी भेटणार आहे व ही एक फक्त दहावी उत्तीर्ण उमेदवार ज्यांचे शिक्षण झाले ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या भरतीला लाभ घ्यावा व सदर व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.